तर चला मग माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही दोघं आता निघालो आहोत बाहेर, कारण याच्या स्कूलच्या माध्यमातून एक सेमिनार भरणार होतो, तिथे आम्ही चाललो आहे सेमिनार अटेंड करायला. मग सेमिनारमध्ये काय काय सांगितलं आहे किंवा कसं म्हणजे काय कशा कशाबद्दल सेमिनार होतं, कोणत्या सब्जेक्टबद्दल, तर ते पुढे तुम्ही नक्की बघाच कंटिन्यू करून व्लॉग माझा. आणि खूप मस्त असं सेमिनार होतं, त्यामुळे ते आम्ही खूप छान प्रकारे त्यांनी प्रेझेंट केलं होतं. सेमिनार खूप मस्त होतं. तर नक्की पुढे व्लॉग कंटिन्यू बघा आणि व्लॉग थ्रू तुम्हाला कळेल की बाबा काय काय सेमिनारमध्ये होतं आणि काय नाही ते. तर आम्ही ज्या ठिकाणी आम्हाला बोलवलं गेलं होतं, तर त्यांच्या म्हणजे माझ्या मुलाच्या स्कूलच्या ची मुलं, पॅरेंट्स सर्व तिथे आले होते. चला पुढे बघूया.
अच्छा प्रैक्टिस हो गया आपका भी. Okay, are we ready? Alright. Fifty-eight add eight zero eighty, eighty-four, fifty-two, ninety-one. That is good. Now let's see double digit ten numbers. Are we all ready? Just focus. आपने क्या बोलना है? Okay. sixty-four add seventy-four less fifty-five add ninety-four add ninety-six, fifty-three, eighty-six, sixty-seven less ninety-one add fifty-eight. That is four four six is the correct answer. Good. Okay, now you've seen ten numbers, double digit. Let's try multiplication. Table. Yeah, okay. इस तरफ के पेरेंट्स वन से लेके नाइन तक के, आप लोग रिकॉर्डिंग क्यों कर रहे हैं?
मग तुम्ही आधीच्या आता व्हिडिओ चालू होता मागे तो बघितलाच असाल, तर त्या व्हिडिओमध्ये मुले एवढी फास्टली कॅल्क्युलेशन वगैरे सर्व सांगत होती. त्याच्यानंतर आम्हाला हे फी स्ट्रक्चर सांगितलं त्यांनी, तुम्ही बघा बघा तिथे लिहिलेलं आहे सर्व. कारण मी सांगायला गेले तर तेवढा म्हणजे व्हिडिओ खूप लाँग होईल आणि तो व्हिडिओ तेवढा लाँग मला करायचा नाही आहे. तर फी स्ट्रक्चर त्यांनी दिलं होतं पूर्ण, रजिस्ट्रेशन फी आणि कॅ ह्याची पूर्ण चार मंथनंतरही चेंजेस होतं ते बुक्स, त्याची फी आणि मंथली फी अजून वेगळीच होती त्यांची, त्यामुळे. आणि त्याच दिवशी जर आम्ही फी म्हणजे ॲडमिशन घेणार असू तर त्याला त्यांनी म्हणजे थ्री हंड्रेड ऑफ दिलं होतं.
ते देऊनच्या देऊन त्यांनी म्हणजे सर्व असं डिटेलमध्ये सर्व सांगितलं. खूप छान असा तो सेमिनार पण होता अबॅकसचा म्हणून, sipabacus म्हणून, कारण मुलं त्यातूनच आत्ताची मुलं अबॅकसच्या थ्रू जास्त फास्ट कॅल्क्युलेशन वगैरे सर्व करतात आहेत. त्यांनी आम्हाला पूर्ण फीचा स्ट्रक्चर सांगितला, इथे कोणते कोणते सेंटर्स आहेत, काय आहेत, जिथे आम्ही राहतो तिथे किती सेंटर आहेत की त्या थ्रू, आणि एका बॅचमध्ये फक्त फिफ्टी पंधरा मुलं घेत होती. त्या तसं त्यांनी आम्हाला सर्व स्ट्रक्चर वगैरे सांगितलं होतं सेमिनारमध्ये आणि खूप छान वाटला. सेमिनार पण छान होतं, मुलांसाठी एक ॲक्टिवनेस होता, त्या थ्रू छान वाटलं. तर मुलांनी असे थोडेसे फोटो क्लिक केले मी मुलांचे, जिथे ॲड म्हणजे त्यांना एक हे होतं की बाबा आमचं हे कलरिंग कॉम्पिटिशन आहे म्हणून, पण खूप छान होतं. Thank you for watching my vlogs.